दिल्लीतील स्फोटानंतर राज्यभरात हाय अलर्ट जारी झाला असून बुलढाणा जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक, पर्यटन आणि ऐतिहासिक स्थळांवर पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. बॉम्ब शोधक आणि श्वान पथकाद्वारे जिल्हाभरात तपासणी सुरू असून सुरक्षा यंत्रणा सज्ज झाली आहे. दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आला असून बुलढाणा जिल्हा प्रशासनानेही सुरक्षेची कड घेण्यास सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटन स्थळांवर पोलिसांकडून कसून तपासणी सुरू आहे. श्री संत गजानन महाराज मंदिर Shegaon, राजमाता जिजाऊ जन्मस्थळ SindkhedRaja, जागतिक दर्याचं लोणार सरोवर तसेच SailaniBabaDargah परिसरात बॉम्ब शोधक आणि श्वान पथकाने तपास मोहीम राबवली आहे. यासोबतच जिल्ह्यातील 4 प्रमुख रेल्वे स्थानकांवर बुलढाणा, चिखली, मेहकर आणि Shegaon येथेही पोलिसांनी नाकाबंदी केली असून संशयास्पद वस्तू आणि हालचालींवर बारीक लक्ष ठेवले जात आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस, रेल्वे सुरक्षा यंत्रणा आणि विशेष पथके अलर्ट मोडवर आहेत. गर्दीच्या ठिकाणी सतत गस्त, प्रवाशांच्या सामानाची तपासणी आणि CCTV surveillance वाढवण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. सुरक्षा यंत्रणांकडून नागरिकांना अफवा न पसरवण्याचे आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.